नमस्कार मित्रांनो, Nalanda Coaching Classes या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीस या परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला प्रामुख्याने सामाजिक शास्त्र भाग दोन हा जो आहे एस एस टी हा भाग दोन मध्ये आपल्याला कोणता विषय आहे, भूगोल हा विषय आहे. तर ह्या भूगोल विषयामध्ये आपल्याला पन्नास पैकी पन्नास मार्क पडायचे. मग आता पन्नास पैकी पन्नास कसे पडणार सर, पेपर तर चाळीस मार्काचा आहे. तर सांगतो मी बघा, चाळीस मार्क तुमचे लेखी परीक्षेचे आणि दहा मार्क येतं तुमचं कोणतं प्रॅक्टिकलचे. म्हणजे ह्या लेखीमध्ये चाळीस पैकी चाळीस मार्क कसे पाडायचे हे जे ह्याची जबाबदारी माझी, कारण इथून पुढे जे व्हिडिओ येणार आहेत तर ते सगळे टॉपिक वाईज व्यवस्थित डिस्कशन, परीक्षेला कोणते प्रश्न येतील ते परीक्षेत प्रश्न सांगणार, ते प्रश्न सांगणार आहे आणि व्यवस्थित डिटेल अभ्यास करणार आहे आपण. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला पन्नास पैकी पन्नास मार्क काय होतात, पडतात. ठीक आहे. तर इयत्ता दहावीला जो आहे तर भूगोल जो विषय आहे ना, तर त्या भूगोल विषयामध्ये तुम्हाला दोन देशांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. पहिला आहे भारत आणि दुसरा आहे ब्राझील. या दोन देशांचा तुम्हाला तुलनात्मक अभ्यास करायचा आहे. आणि तो कसा करायचा, ते काय करायचं, त्याच्यामध्ये काय काय करायचं, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, कोणत्या गोष्टी सोडून द्यायच्या, हे सगळं सांगणार आहे. व्यवस्थित बघा व्हिडिओ, आवडत असेल लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा. तर इथे काहीतरी दोन नकाशे दिलेले आहेत, दोन देशांचे नकाशे दिले आहेत आणि आपल्याला ओळखायला सांगितलं आहे. तुम्हाला ओळखता येतं, हे आपला प्रिय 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 एकदम प्रिय असलेला देश आहे आपला भारत आणि त्या भारताचा हा नकाशा आहे आणि दुसरा जो आहे तर तो ब्राझीलचा हा नकाशा आहे. ठीक आहे. तर आता तुम्हाला दोन गोष्टी सांगतो, ते व्यवस्थित लक्षात ठेवा. डायरेक्ट प्रश्न असतो परीक्षेला, डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट कसा, तर एमसीक्यू असतो, एमसीक्यू असेल किंवा फिल इन the blanks असतील, सॉरी जोड्या लावा असतील किंवा चुकी बरोबर असेल. तर त्यामध्ये भारताच्या बाबतीमध्ये लक्ष ठेवायचं, हा भारताचा नकाशा, त्याच्यामध्ये तीन गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. भारतामध्ये क्रिकेट जगप्रसिद्ध आहे, मसाल्यासाठी भारत जगप्रसिद्ध आहे आणि लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. तीन गोष्टी लक्षात ठेवल्या, कोणत्या कोणत्या, लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर, मसाल्यासाठी जगप्रसिद्ध आणि क्रिकेटसाठी जगप्रसिद्ध किंवा क्रिकेट हा खेळ लोकप्रिय आहे कुठं, भारत या देशामध्ये. तीन गोष्टी लक्षात ठेवा, परत एकदा रिवाइज करतो. कोणत्या, लोकसंख्येच्या बाबतीत भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे, मसाल्याच्या बाबतीत हा जगप्रसिद्ध आहे आणि भारतामध्ये क्रिकेट हा खेळ लोकप्रिय आहे. हे झालं भारताचं. त्यानंतर येतं तुमचं ब्राझील. ब्राझीलच्या बाबतीमध्ये अशाच काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर ते बघा, सांबा हा नृत्य प्रकार ब्राझीलमध्ये प्रसिद्ध आहे. त्यानंतर ब्राझीलला जगाचं कॉफी पॉट आपण म्हणत असतो आणि फुटबॉल हा देश, फुटबॉल हा खेळ ब्राझीलमध्ये लोकप्रिय आहे. ब्राझीलच्या बाबतीत तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या, कोणत्या, ब्राझील जगाचं कॉफी पॉट आहे, फुटबॉल जगप्रसिद्ध आहे किंवा लोकप्रिय आहे आणि सांबा नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे. ठीक आहे, या तीन गोष्टी फुटबॉलच्या बाबतीत, कोणाच्या, ब्राझीलच्या बाबतीत लक्षात ठेवा. कोणत्या, सांबा नृत्य प्रकार, जगाचं कॉफी पॉट आणि फुटबॉल हा खेळ प्रसिद्ध, कोणता, ब्राझील या देशामध्ये. ठीक आहे, हे झालं तुमचं प्रायमरी लेवलचं इन्फॉर्मेशन. पुढे बघूया आपण तर देशाचे नाव.
किंवा स्थान आणि विस्तार कशा पद्धतीचा आहे, नकाशा व्यवस्थित तुम्हाला लक्षात ठेवता आला पाहिजे. ठीक आहे, देशाचं नाव परत पहिल्यांदा आपण भारताची इन्फॉर्मेशन घेऊयात. आपला प्रिय देश, प्राणप्रिय देश कोणता? भारत. भारताचं नाव काय, ऑफिशियल नाव काय भारताचं? भारतीय प्रजासत्ताक, रिपब्लिक ऑफ इंडिया, भारतीय प्रजासत्ताक असे भारताचं नाव आहे. भारताची राजधानी कोणती आहे? नवी दिल्ली. कोणती आहे भारताची राजधानी? नवी दिल्ली. तर आता स्थान, विस्तार व सीमा. काय स्थान व विस्तार व सीमा? भारताचे स्थान जे आहे ना हे उत्तर पूर्व गोलार्धात आहे. आता गोलार्ध म्हणजे काय तुम्हाला माहिती पाहिजे. आपली पृथ्वी अशी आहे, ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे आपली पृथ्वी गोल, ही काय गोल, ठीक आहे. तर असं एक मध्ये एक आडवी रेष आहे मेन, त्याला आपण शून्य अक्षवृत्त म्हणतो आणि त्यालाच ह्यालाच नाव आहे विषुववृत्त. विषुववृत्त. मग विषुववृत्ताच्या उत्तरेला उत्तर गोलार्ध आणि विषुववृत्ताच्या दक्षिणेला दक्षिण गोलार्ध म्हणत असतो. ठीक आहे, आणि तसंच एक मधून एक बरोबर मधून एक काय रेष गेलेली आहे, उभी रेष. म्हणजेच पृथ्वीच्या ज्या आडव्या रेषा आहेत, पृथ्वीवरती ज्या आडव्या रेषा आहेत त्या आडव्या रेषांना आपण अक्षवृत्त म्हणतो आणि पृथ्वीवरती ज्या उभ्या रेषा आहेत त्या उभ्या रेषांना आपण काय म्हणतो, रेखावृत्त म्हणत असतो. म्हणजेच हा पृथ्वीचा गोल आहे आपला, ठीक आहे. मग हा आडव्या रेषा अक्षवृत्त आणि उभ्या रेषा रेखावृत्त, आणि हा जो पोर्शन आहे हा उत्तर गोलार्धाचा पोर्शन आहे आणि हा जो पोर्शन आहे तो दक्षिण गोलार्धाचा पोर्शन आहे. मी या ठिकाणी लिहितो उत्तर गोलार्ध आणि या ठिकाणी दक्षिण गोलार्ध आणि हे तुमचं विषुववृत्त, अशा पद्धतीने आहे. मग ह्याचा विचार केला तर भारताचा जो विस्तार आहे तर तो कोणत्या गोलार्धात आहे म्हणता येते, तर भारताचा जो विस्तार आहे तो लक्षात ठेवा व्यवस्थित, कोणता, उत्तर व पूर्व गोलार्धामध्ये आहे भारत. आणि कोणत्या खंडामध्ये आहे, आशिया खंडाच्या दक्षिण भागामध्ये आहे. दोन गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवा, भारताचा विस्तार जो आहे पृथ्वीवर उत्तर व पूर्व गोलार्धात, त्यानंतर आशिया खंडाच्या दक्षिण भागामध्ये आहे. ओके, पुढे येतं तुमचं आता हा नकाशा बघायचा आपल्याला आणि ह्या नकाशाच्या आधारे भारताचा अक्षवृत्तीय स्थान आणि रेखावृत्तीय स्थान तुम्हाला सांगायचं आहे. व्हिडिओ पॉज करा, नकाशा ऑब्झर्वेशन करा नकाशाचं आणि तुम्हाला प्रश्न देता येतात का बघा, उत्तरं प्रश्नाची उत्तरं देता येतात का बघा. मी सांगतो तरी मी आहेच, काय टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. तर हा भारताचा नकाशा आहे. आता नकाशा लक्षात ठेवत असताना तुम्हाला ह्या दिशा लक्षात ठेवता आल्या पाहिजेत, ठीक आहे. आता ठीक मी दिशा सांगतो तुम्हाला. वरच्या बाजूला असते तुमची उत्तर दिशा, खालच्या बाजूला असते तुमची दक्षिण दिशा, त्यानंतर तुमच्या उजव्या हाताला जी आहे तर ती असती पूर्व दिशा, तुमच्या डाव्या बाजूला जी आहे तर ती असती पश्चिम दिशा. हे झाल्या मुख्य दिशा. आता मुख्य दिशानंतर तुमच्या काय उपदिशा आहेत, त्यानंतर तुम्हाला उपदिशा कशा सांगता येणार बघा. हे झाले तुमचे आग्नेय, त्याच्यानंतर हे नैऋत्य, हे झाली वायव्य आणि हे झाली ईशान्य. ह्या झाल्या तुमच्या उपदिशा. नाव लिहितो मी बघा, आग्नेय, त्याच्यानंतर नैऋत्य, हे पुढे कामाला येणार आहे लक्षात ठेवा. आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि त्यानंतर हे तुमचं ईशान्य. ह्या दिशा तुम्ही नकाशामध्ये तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवता आले पाहिजे, कारण परीक्षेमध्ये प्रश्न विचारतो उत्तरेकडचे देश, दक्षिणेकडचे देश, पश्चिमेला काय आहे, पूर्वेला काय आहे किंवा दक्षिणेला काय आहे हे विचारलं जातं. त्याच आधारे तुम्हाला काय सोडवता येतात, प्रश्न नकाशावरची सोडवता येतात. आता तुम्हाला अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय स्थान सांगायचे, लक्षात ठेवा. इथं वर दिले त्यांनी, तर पहिलं ऑब्झर्वेशन करू आपण. पुढं बघा, हे हे बाजू पश्चिमेकडची बाजू आहे. भारताचा जो नकाशा आहे ना, हा भारताचा कोणता नकाशा आहे? राजकीय नकाशा आहे. राजकीय नकाशामध्ये भारताच्या उत्तरेकडे बघा हा पाकिस्तान देश आहे, त्यानंतर अफगाणिस्तान देश आहे, त्यानंतर चीन, नेपाळ, भूतान, बांगलादेश आणि म्यानमार अशा पद्धतीचे भारताच्या उत्तरेला, म्हणजेच हा भाग उत्तर आणि ह्या भागाला इथं पूर्वेला हे देश लागून आहेत. तसंच हे झाला उत्तरेकडचा भाग. दक्षिणेकडच्या भागात भारताला कोणता सागर लागलेला आहे? हिंदी महासागर. हा एकमेव हिंदी महासागर भारताला लाभलेला आहे भारताच्या आंतरराष्ट्रीय सीमेमध्ये. त्यानंतर पूर्वेला येतो तुमचं बंगालचा उपसागर आणि पश्चिमेला अरबी समुद्र. कुठं आहे लोकेशन व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि भारताची जी राजधानी आहे ही नवी दिल्ली या ठिकाणी आहे. याच्यामध्ये एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. काय आहे? पूर्वेला बंगालचा उपसागर आहे पूर्वेला, पश्चिमेला येतं तुमचं अरबी समुद्र आहे, दक्षिणेला हिंदी महासागर आहे आणि उत्तरेला देश आहेत पाकिस्तान, अफगाणिस्तान, चायना किंवा चीन, नेपाळ, भूतान, त्यानंतर येतं बांगलादेश आणि म्यानमार अशा पद्धतीचे देश आहेत. हे आंतरराष्ट्रीय सीमा म्हणजेच सागर सीमा असतील किंवा भूसीमा असतील, ह्या लक्षात ठेवा. याच्यावरती डायरेक्ट प्रश्न असतो. आता अजून एक प्रश्न इथे लक्षात ठेवा की भारताचे सर्वात दक्षिणेकडचे टोक कोणतं आहे? इंदिरा पॉइंट हे जे आहे भारताच्या सगळ्या दक्षिणेकडील टोक आहे. बघा इथं दिलेली पॉइंट, आता इथं तुम्हाला मी व्यवस्थित सांगतो, इथं लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवायचं या ठिकाणी, तर आकृती दोन पॉईंट एकच्या सहाय्याने आपण आताच डिस्कशन केलं, मुख्य भूमीचा विस्तार शोधा, अंशाचे मूल्य गाळलेल्या जागांमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. मग कसं लिहिणार? आताच बघितलं आपण की आता किती आहे अक्षवृत्तीय विस्तार आपला भारताचा, आठ अंश चार मिनिटे उत्तर ते सदोतीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त आहे. अक्षवृत्तीय विस्तार कसा सांगणार तुम्ही? आठ अंश चार मिनिटे उत्तर अक्षवृत्त बघा आणि किती सदोतीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त अशा पद्धतीने भारताचा अक्षवृत्तीय विस्तार आहे. ठीक आहे, राहील लक्षामध्ये. परत एकदा रिपीट करतो, आठ अंश चार मिनिटे उत्तर अक्षवृत्त ते सदोतीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त असा भारताचा अक्षवृत्तीय विस्तार आहे. ह्याला म्हणतो आपण अक्षवृत्तीय विस्तार. अक्षवृत्त रेखावृत्त अगोदर सांगितले, त्याला एकदा परत एकदा बघा. ठीक आहे, अक्षवृत्तीय विस्तार झाला. आता रेखावृत्तीय विस्तार म्हणजेच आता बघा इथे दिसते तुम्हाला हे पॉईंट आणि हा पॉईंट, थोडं नकाशावर घेतो, थोडं एक मिनिट थांबा, नकाशावर घेतला आहे, ठीक आहे, आला. ठीक आहे, आता बघा हा जो पॉईंट आहे तुमचा कोणता, हा पॉईंट, हे जे पॉईंट आहे ना भारताच्या पश्चिमेकडचं टोक आहे गुजरातमध्ये, आणि हे जे पॉईंट आहे भारताच्या पूर्वेकडचं टोक आहे. म्हणजेच ह्या जे उभ्या रेषा आहेत ह्या उभ्या रेषा सगळ्या तुमच्या कोणत्या रेखावृत्त आहेत. आता हा रेखावृत्तीय विस्तार तुम्हाला सांगायचा आहे. मग कसं सांगणार तुम्ही रेखावृत्तीय विस्तार, तर मी सांगतो तुम्हाला. बघा रेखावृत्तीय विस्तार सांगत असताना तुम्हाला दिसतं इथं अडुसष्ट अडुसष्ट पॉईंट अडुसष्ट अंश पूर्व रेखावृत्त ते सत्त्याण्णव, इथं शहाण्णवच्या नंतर कोणता नंबर येतो, सत्त्याण्णव अंश पूर्व रेखावृत्त असा हा भारताचा रेखावृत्तीय विस्तार तुम्हाला सांगायला आला पाहिजे, सांगता आला पाहिजे. बघा परत एकदा अक्षवृत्तीय विस्तार बघतो, बघू आपण. आठ अंश चार मिनिटे उत्तर ते सदोतीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त हा भारताचा अक्षवृत्तीय विस्तार. आणि रेखावृत्तीय विस्तार अडुसष्ट अंश पूर्व रेखावृत्त ते सत्त्याण्णव अंश पूर्व रेखावृत्त अशा पद्धतीने आपल्याला भारताचा अक्षवृत्तीय आणि भारताचा रेखावृत्तीय विस्तार आपल्याला सांगता येतो. भारताचे सर्वात दक्षिणेकडचे टोक कोणते आहे? इंदिरा पॉईंट. किती अक्षांशावर आहे? तर सहा पॉईंट पंचेचाळीस उत्तर अक्षवृत्तावरती भारताचं सर्वात दक्षिणेकडचं टोक आहे. कोणतं? इंदिरा पॉईंट. सर्वात दक्षिणेकडचं टोक इंदिरा पॉईंट, लक्षात ठेवा. कुठे आहे मी दाखवतो तुम्हाला नकाशामध्ये. सर्वात दक्षिणेकडचे टोक या ठिकाणी आहे. सर्वात दक्षिणेकडचे टोक हे हे या ठिकाणी कोणतं आहे? इंदिरा पॉईंट. ठीक आहे, चला पुढे जाऊया आपण. तर पुढं काय, आता हे ती आपण बघितलेलं होतं. काय बघितलेलं की देश व शेजारील जलाशय कोणते कोणते आहेत. भारताच्या पूर्वेला कोणतं जलाशय आहे? पूर्वेला बंगालचा उपसागर आहे, म्यानमार आहे आणि बांगलादेश आहे. उत्तरेला पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे, त्याच्यानंतर नेपाळ आहे, चायना आहे. ठीक आहे, आणि पश्चिमेला कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र आहे. दक्षिणेला हिंदी महासागर आहे. अशा पद्धतीने हा भारताचा आपल्याला नकाशा एकदम व्यवस्थित सांगता येतो, नका किंवा आंतरराष्ट्रीय सीमा भारताच्या सांगता येतात. यानंतर आपल्याला ब्राझील या देशाचे स्थान, विस्तार व सीमा बघायचे आहे. तर बघा, पृथ्वीवर ब्राझील देशाचा काही भाग उत्तर गोलार्धात व बहुतांश भाग हा दक्षिण गोलार्धात आहे. म्हणजे ब्राझील हा देश आहे ना, तर दोन गोलार्धामध्ये ते स्प्रेड झालेले, दोन गोलार्धामध्ये त्याचे विस्तार आहे. पहिला आहे उत्तर गोलार्ध आणि दुसरा काही भाग जो आहे तो दक्षिण गोलार्धामध्ये आहे. तसेच या देशाचे स्थान पश्चिम गोलार्धामध्ये दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तर भागामध्ये आहे. आता तीन चार गोष्टी इथे लक्षात ठेवा. ब्राझील हा देश कुठं आहे? दक्षिण अमेरिका खंडामध्ये. कोणत्या भागास? उत्तरेला. ठीक आहे, दक्षिण अमेरिका खंडामध्ये ब्राझील आहे. त्यानंतर या खंडाच्या उत्तरेला आहे. ठीक आहे, दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तरेला ब्राझील हा देश आहे. आणि त्याचा विस्तार जो आहे उत्तर गोलार्धामध्ये काही आहे आणि दक्षिण गोलार्धामध्ये सुद्धा काही प्रदेश तो किंवा तो देश विस्तारलेला आहे. त्याचा त्याचा अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार काय आहे? तर आकृती दोन पॉईंट दोनच्या सहाय्याने, म्हणजे खाली दिलेला जो नकाशा आहे हा हा नकाशा पाहून आपल्याला काय करायचं आहे, अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय स्थान बघायचं आहे. तर मी सांगतो, त्याच्यानंतर आपण नकाशा डिस्कस करू. तर ह्याचं काय, देशाच्या मुख्य भूमीचे विस्तारांचे अंशात मूल्य व गाळलेल्या जागेत आपल्याला ते भरायचं आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. तर किती आहे? पाच अंश, इथे पाच येईल, पाच अंश पंधरा ते तेहतीस अंश, म्हणजेच काय आहे विस्तार अक्षवृत्तीय? पाच अंश पंधरा उत्तर ते तेहतीस अंश पंचेचाळीस मिनिट दक्षिण अक्षवृत्त व रेखावृत्तीय विस्तार किती? चौतीस पॉईंट पंचेचाळीस चौतीस पॉईंट सत्तेचाळीस ते पश्चिम ते किती आहे? त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस पश्चिम रेखावृत्त. अशा पद्धतीनं ब्राझीलचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार आहे. परत एकदा सांगतो, अक्षवृत्तीय विस्तार बघूयात. अक्षवृत्तीय विस्तार जो आहे पाच पाच अंश ते तेहतीस अंश अक्षवृत्त. कोणते अक्षवृत्त?
पाच अंश उत्तर ते तेहतीस अंश दक्षिण अक्षवृत्त अशा पद्धतीनं ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार आहे. परत एकदा बघा, पाच अंश पंधरा उत्तर ते तेहतीस अंश दक्षिण अक्षवृत्त. आणि त्यानंतर रेखावृत्तीय विस्तार बघायचा जर झाला तर तेहतीस पश्चिम म्हणजे तेहतीस अंश पश्चिम ते त्र्याहत्तर अंश अठ्ठेचाळीस मिनिटे पश्चिम रेखावृत्त अशा पद्धतीने ब्राझीलचा विस्तार आहे. उत्तर आणि दक्षिणेला अक्षवृत्ती आहे आणि पश्चिमेला रेखावृत्तीय विस्तार असा पसरलेला आहे. ठीक आहे, तर याच्यानंतर आता खाली काय, तर आकृती दोन पॉईंट दोनचे निरीक्षण करा. ब्राझीलच्या शेजारील देश व महासागर शोधायचे आहेत आपल्याला. ब्राझीलच्या संदर्भामध्ये या देशाची महासागरांची नावे लिहायची आहेत. तर आपण डायरेक्टली नकाशाला डिस्कस करूयात, म्हणजे नकाशाच्या साहाय्याने आपण शेजारील देश कोणते आहेत आणि त्याच्या महासागर कोणते आहेत ते सुद्धा आपण बघूयात. हा आहे ब्राझीलचा नकाशा. कोणता राजकीय नकाशा आहे हा? आपण उत्तरेकडचे देश बघूयात. बघा, कोलंबिया आहे, व्हेनेझुएला आहे, गियाना, सुरिनाम, फ्रेंच गियाना हे उत्तरेकडच्या बाजूचे देश आहेत. त्यानंतर अटलांटिक महासागर, त्यालाच म्हणतो आपण उत्तर अटलांटिक महासागर उत्तरेला पसरलेला आहे. पूर्ण म्हणजे ब्राझीलच्या जे पूर्वेला जे आहे ना, तर बा-, ब्राझीलच्या पूर्वेला पूर्णपणे कोणता महासागर पसरलेला आहे? हा अटलांटिक महासागर आहे. हा पूर्ण अटलांटिक महासागराचा प्रदेश आहे हा, हा पूर्ण. आणि हा पोर्शन येतो उत्तर अटलांटिक आणि हा जो पोर्शन आहे तो दक्षिण अटलांटिकमध्ये येतो. आणि उत्तरेला कोणते कोणते देश आहेत या ठिकाणी आपण बघितलेले होते की कोणते कोणते बघा, सुरिनाम, गियाना असेल किंवा फ्रेंच गियाना असेल, त्यानंतर तुमचं कोलंबिया असेल, व्हेनेझुएला असेल, हे सगळे देश उत्तरेला आहेत. ठीक आहे, आता त्यानंतर पश्चिमेला कोणते कोणते देश आहेत ब्राझीलच्या? तर बघा पश्चिमेला येतं तुमचं हे बोलिव्हिया हा देश आहे, त्यानंतर पेरू हा देश आहे. कुठं आहे? पश्चिमेला आहे. व्यवस्थित लक्ष द्या, बोलिव्हिया, त्यानंतर कोणता पेरू, त्यानंतर येतं तुमचं पराग्वे, ओके, आणि दक्षिणेला येतं उरुग्वे, अर्जेंटिना आणि कोणता पराग्वे, हे देश आहेत ते दक्षिण बाजूला आहेत. पश्चिमेला बोलिव्हिया आहे आणि पेरू आहे. ठीक आहे, इथं पेरू हा देश. त्यानंतर आता काय येतं पूर्वेला तुमचं दक्षिण अटलांटिक आणि उत्तर अटलांटिक, म्हणजे पूर्व दिशेला पूर्णपणे कोणता महासागर पसरलेला आहे? अटलांटिक महासागर पसरलेला आहे. आणि या ठिकाणी ब्राझीलची राजधानी आपल्याला सांगता येते कोणती आहे ती? ब्राझिलिया ही ब्राझीलची राजधानी आहे. ठीक आहे, याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं? अक्षरवृत्तीय विस्तार, रेखावृत्तीय विस्तार. ठीक आहे, ओके. उत्तरेला सांगितलं आपण हे देश आहेत उत्तरेला. त्यानंतर दक्षिणेला तुम्हाला सांगता येतं दक्षिणेला कोणते कोणते देश आहेत. उत्तरेला बघितलं आपण कोणते कोणते देश आहेत बघा, Colombia, Venezuela, Guyana, French Guiana किंवा सुरिनाम. पश्चिमेला बघितलं पेरू, त्यानंतर अर्जे-, दक्षिणेला बघितलं अर्जेंटिना, त्यानंतर पूर्वेला कोणता महासागर आहे? उत्तर अटलांटिक आणि दक्षिण अटलांटिक, म्हणजे पूर्णपणे हा अटलांटिक महासागराचा प्रदेश आहे. ठीक आहे, तर पुढे बघूया आपण. तर हे व्यवस्थित लक्ष ठेवा, अक्षवृत्तीय विस्तार, रेखावृत्तीय विस्तार, पूर्वेकडचे देश, पश्चिमेकडचे देश, पूर्वेला महासागर, पश्चिमेला, दक्षिणेला काय काय कोणत्या कोणत्या ठिकाणी लोकेटेड आहे ते व्यवस्थित ठेवा लक्षामध्ये. कारण काय असतं याच्यावरती दोन प्रकारचे प्रश्न येतात, नकाशावरती सुद्धा प्रश्न येतात आणि रिकाम्या जागा लिहा, जोड्या लावा किंवा एका वाक्यात उत्तरे लिहा, चुकी बरोबर अशा पद्धतीचे प्रश्न सुद्धा येत असतात. ठीक आहे, आता ऐ-, ऐतिहासिक पार्श्वभूमी बघूयात आपण. भारताची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे? तर भारतामध्ये आहे ना दीडशे वर्ष म्हणजे दीडशे शतक दीड शतक जे आहे ना ते इंग्रजांनी राज्य केलेलं होतं. ब्रिटिशांनी काय केलं होतं आपल्यावरती राज्य केलं होतं. त्यामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य भेटलं. ठीक आहे. स्वातंत्र्य काळात पहिल्या वीस वर्षामध्ये म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत भारताला तीन युद्धांना सामोरं जावं लागलं होतं. भारत पाकिस्तान असेल किंवा भारत चायना असेल. ठीक आहे. त्यानंतर अनेक अनेक भा भागातील दुष्काळी परिस्थितीला तोंड देणं, अनेक अशा समस्या आपल्याला अजूनही या जगातील प्रमुख विकस विकसनशील देश आहे. ठीक आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी असून सुद्धा म्हणजे दीडशे वर्ष इंग्रजांनी भारतावरती राज्य केलं. त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत हा स्वातंत्र्य झाला. एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य भेटल्यानंतर पुढच्या वीस वर्षामध्ये भारताला किती युद्धांना सामोरं जावं लागलं? तीन युद्धांना सा सामोरं जावं लागलं. त्यामध्ये भारत पाकिस्तान असेल किंवा भारत चायना असेल. ठीक आहे. एवढं असून सुद्धा खूप साऱ्या अनेक दुष्काळी दुष्काळासारख्या समस्यांना काय करावं लागलं, भारतासारख्या देशाला तोंड द्यावं लागलं. असं असून सुद्धा भारत हा देश कसा देश आहे? विकसनशील देश आहे किंवा विकसनशील देश म्हणून आपण ओळखत असतो. ही हे वाक्य हे लक्षात ठेवा, भारत हा प्रमुख विकसनशील देश आहे. ठीक आहे. भारतात आजही एक प्रमुख जागतिक बाजारपेठ म्हणून ओळखला जातो. भारत भारताला आहे ना जागतिक बाजारपेठ म्हणून ओळख आहे. त्यानंतर विविध टप्प्यावर झालेल्या आर्थिक सुधारणांमुळे भारताच्या आर्थिक विकासाला वेग आला आहे. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. विकसनशील देश आहे, जागतिक बाजारपेठ आहे, एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य भेटलं आणि इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं. ठीक आहे. भारतातील लोकसंख्येत तरुणाईचे प्रमाण हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तरुणाईचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळं हा कार्यशील वयोगट असल्याने भारताकडे एक तरुण देश म्हणून पाहिलं जातं. आता या ठिकाणी किती गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्हाला? एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य भेटलं, भारत हा विकसनशील देश आहे, जागतिक बाजारपेठ आहे, आर्थिक सुधारणामुळे विकासाला वेग आला. त्यानंतर तरुणाईचे प्रमाण जास्त असल्यामुळे भारत हा एक तरुण देश म्हणून ओळखला जातो. ही झाली भारताची ऐतिहासिक पार्श्वभूमी. त्यानंतर आपण बघूयात ब्राझीलची ऐतिहासिक पार्श्वभूमी. ब्राझीलच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीमध्ये काय, तर ब्राझील हा जो देश आहे तो तीन शतकांपेक्षा अधिक काळ म्हणजे तीनशे वर्षापेक्षा जास्त काळ कोणाच्या आधिपत्याखाली होता? पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली होता. ठीक आहे. भारत होता ब्रिटिशांच्या म्हणजे इंग्रजांच्या, आणि ब्राझील जो आहे तो पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली होता. किती वर्ष? तीनशे वर्ष. आणि ब्राझीलला स्वातंत्र्य कधी भेटलं? अठराशे बावीस मध्ये ब्राझीलला स्वातंत्र्य भेटलं. त्यानंतर एकोणीसशे तीस पासून एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत अर्ध्या शतकापेक्षा जास्त काळ म्हणजे पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ ही जे देश आहे, हा जो देश आहे लष्करी राजवटीखाली होता. आता या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी कोणत्या आहेत म्हणजे परीक्षेला येऊ येऊ शकतात ते अशा गोष्टी. तर पहिली की भारत सॉरी ब्राझील हा देश कधी स्वातंत्र्य झाला? अठराशे बावीस मध्ये. त्यांच्यावरती कोणी राज्य केलं? पोर्तुगीजांनी. किती वर्ष? तीनशे वर्ष राज्य केलं. त्यानंतर एकोणीसशे तीस पासून एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत सॉरी एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत तो कशाच्या राजवटीखाली होता? लष्करी राजवटीखाली होता. एवढ्या गोष्टी यामध्ये लक्षात ठेवायच्या आहेत. पुढं विसाव्या शतकाच्या शेवटच्या कालखंडात जागतिक वित्तीय समस्यांमधून हा देश सावरला आणि जगाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारा देश व भविष्यातील एक मोठी बाजारपेठ म्हणून आपण ब्राझीलकडे बघू शकतो किंवा ब्राझीलकडे पाहिले जाते. ठीक आहे. हे झालं तुमचं ब्राझीलची ऐतिहासिक पार्श्वभूमी. अशा पद्धतीने आपल्याला काय काय बघितलं आपण सर्व. आता हे तुम्हाला होमवर्क आहे, सर्व खंडे व महासागरांची नावे लिहा. सात खंड आहेत आणि त्यानंतर चार महासागर आहेत. ओके, त्यांची नावं लिहा. त्यानंतर ब्राझील व भारत हे देश वेगवेगळ्या रंगाने रंगवा व नावे द्या. ठीक आहे, तुम्हाला ब्राझीलचा मॅप का घ्यायचा आहे, बाजारामध्ये भेटतो आणि भारताचा सुद्धा त्याच्यावरती तुम्हाला त्यांचा किंवा जगाच्या नकाशामध्ये तुम्हाला दाखवायचं आहे. ते नकाशावर विषुववृत्त दाखवा, आपण बघितलं होतं मागच्या काही पंधरा वीस मिनिटापूर्वी, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण अक्षवृत्त रेखावृत्त दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. ठीक आहे, तर असा होता तुमचा हा पहिला चॅप्टर, दुसरा चॅप्टर ते की स्थान आणि विस्तार, भारताचं स्थान आणि भारताचं विस्तार. आता इथं थोडी काही माहिती दिलेली आहे, तर ती माहिती बघूयात आपण. तर काय माहिती आहे, काय म्हणता येते की तुम्ही अभ्यासलेल्या देशांच्या संदर्भात खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता हे आपण जे अभ्यास केलाय त्याच्याच आधारावरती हे प्रश्न दिलेले आहेत, ते प्रश्न तुम्ही शोधायचा काय करा, प्रयत्न करा, प्रॅक्टिस करा. हा आहे जगाचा नकाशा. ठीक आहे, हे जे दिसतीये मधली लाईन हे साडेतीस साडेतेवीस अंश अक्षवृत्त आहे आणि हे म्हणजे हे उत्तर अक्षवृत्त आणि हे दक्षिण अक्षवृत्त. आणि हे जे दिसते तुम्हाला इथं लाईन, तर हे हे जे लाईन आहे ना ते विषुववृत्ताची लाईन आहे. अशा पद्धतीनं पाच सॉरी झिरो अंश झिरो अंश पासून ही जाती लाईन, हिला म्हणतो आपण विषुववृत्त. ठीक आहे, म्हणून ब्राझील हा देश काहीता उत्तर अक्षवृत्तामध्ये आणि अंशतः दक्षिण गोलार्धामध्ये आहे आणि भारत हा पूर्णपणे उत्तर गोलार्धामध्ये आहे आणि पूर्व गोलार्धामध्ये आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवता आलं पाहिजे. यामध्ये भारत इथे आहे बघा, या ठिकाणी भारत आहे आणि या ठिकाणी ब्राझील हा देश आहे. नकाशा हा जगाचा नकाशा आहे, तुम्ही ब्राझीलचा सेपरेट नकाशा घ्या आणि भारताचा सेपरेट नकाशा घ्या कोरा, त्याच्यामध्ये तुम्हाला आउटलाईन म्हणतो ते, त्याच्यात प्रॅक्टिस करताना तुम्हाला सोपं जाईल. आता इथं काही माहिती दिलेली आहे, परीक्षेमध्ये प्रश्न आला तर आपल्याला सोडवता आला पाहिजे. तर ते बघा काय इथं आपला स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट रोजी असतो आणि ब्राझीलचा सात सप्टेंबरला असतो. त्यानंतर भारतात संसदीय प्रजासत्ताक शासन प्रणाली आहे, तर ब्राझीलमध्ये राष्ट्रपती नियंत्रित प्रजासत्ताक शासन शासन प्रणाली आहे. दोन्ही देशांमध्ये थोडासा फरक आहे. त्यानंतर ब्राझील देशाचे नाव पाऊ ब्राझील या स्थानिक वृक्षाच्या नावावर पडले आहे. ब्राझीलचं नाव कोणत्या वृक्षाच्या नावावर पडले आहे? पाऊ ब्राझील या वृक्ष जो आहे, जे झाड जो आहे त्या झाडाच्या नावावरून देशाचं नाव पडलेलं आहे. त्यानंतर इथं आहे भारत आणि ब्राझील या दोन देशांतील स्वातंत्र्योत्तर काळातील फरक शोधा. हे आपल्याला काय क्लासवर्क किंवा होमवर्क म्हणून दिलेलं आहे त्यांनी, त्यामुळं तुम्ही हे तुमच्या वर्कबुकमध्ये किंवा डायजेस्टमधून तुम्ही व्यवस्थित करा. तुम्हाला जे परीक्षेला येतं किंवा तुम्हाला जे अवघड जातं, जे तुम्हाला अभ्यास करताना कठीण जातं, तेच आपण इथे बघतोय. तर हा होता चॅप्टर नंबर टू स्थान आणि विस्तार. याच्यानंतर आपला चॅप्टर नंबर तीन येईल. तर तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हे आता एकदम व्यवस्थित डिटेलमध्ये टॉपिक वाईज काय करणार आहे, रिव्हिजन करणार. रिव्हिजन सिरीज आहे, शॉर्ट बट स्वीट आहे ना, सगळं आपल्याला समजलं पाहिजे. ओके, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.